मंडळी, तेवीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकांचा निकाल स्पष्ट झाला. सध्या सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू असून लवकरच राज्यात नव्या सरकारचा राज्यकारभार सुरू होईल, ज्यामध्ये कधी नव्हे ते एवढं मोठं यश महायुतीला या निवडणुकीत मिळाल्याचं पाहायला मिळालं. पण दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीचा पुरता सुपडा साफ झाला. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी निवडणूक पार पडली. त्यातील दोनशे छत्तीस जागांवर महायुतीला घवघवीत यश मिळालं, तर फक्त अठ्ठेचाळीस जागांवर महाविकास आघाडी आपलं नशीब आजमावू शकली आहे. यावरून महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपदही मिळेल की नाही अशी एकूण स्थिती निकालानंतर निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही मोठी हार सध्याच्या परिस्थितीला महाविकास आघाडीची झालेली पाहायला मिळते. खरं तर ही विधानसभेची निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी एकदम अटीतटीची होईल असं सुरुवातीला सगळ्यांकडून बोललं जात होतं. अगदी एक्झिट पोल्समधून सुद्धा ते समोर येत होतं, पण झालं उलटच. बरं, हे कमी म्हणून की काय, महाविकास आघाडीतील अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाला सुद्धा सामोरं जावं लागलं. त्यात मग संगमनेरमधून बाळासाहेब थोरात असतील किंवा कराड दक्षिणमधून पृथ्वीराज चव्हाण तसेच यशोमती ठाकूर, अमित देशमुख या साऱ्या नेत्यांना त्यांच्या हक्काच्या मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागलाय. तर तिकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा जयंत पाटलांसारख्या दिग्गज नेत्याला फारसं मताधिक्य घेता आलेलं नाहीये. आता या निकालावर उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी प्रतिक्रिया देत महायुतीच्या विजयावर संशय व्यक्त केला होता. त्यानंतर sharad pawar यांनीही पत्रकार परिषद घेत विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत भाष्य केलं, ज्यात त्यांनी हा निकाल अपेक्षित नव्हता असं वक्तव्य केलंय. सोबतच निकाल जरी अपेक्षा केली तसा नसला तरी लोकांनी दिलेला निर्णय मात्र आपल्याला मान्य आहे आणि आपण लोकांनी दिलेल्या निर्णयाचा अभ्यास करणार असल्याचं म्हणत प्रतिक्रिया दिली आहे. पण म्हणजे जेव्हा शरद पवारांसारखा मुरब्बी राजकारणी माणूस जो मैदानात उतरून लोकांमध्ये जाऊन ग्राउंड रियालिटीचा अंदाज घेतो आणि तरीही त्यांना एवढ्या मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतं, तेव्हा मात्र त्या अपयशाची कारणं नेमकी काय आहेत याचा शोध घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच आजच्या या व्हिडिओत आपण महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या पराभवाची पाच प्रमुख कारणं नेमकी कोणती ते विस्ताराने जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, महाविकास आघाडीच्या अपयशाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांमधील असंतोष आणि गटबाजी. पक्षांतर्गत कुरघोड्या, महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये सातत्यानं गटबाजी आणि अंतर्गत कलहामुळे एकता निर्माण होऊ शकली नाही. मग त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्यातील मतभेद असतील किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील समन्वयाचा अभाव असेल, यामुळे महाविकास आघाडीला एक मजबूत आणि एकजूट नेतृत्व मिळू शकलं नाही. शिवाय गेल्या काही वर्षात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकप्रियतेत सातत्यानं घट झालेली आहे. विशेषतः महाराष्ट्रातील शहरी आणि ग्रामीण मतदारांमध्ये या पक्षांच्या नेतृत्वावरचा विश्वास कमकुवत झाल्याचं पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त महाविकास आघाडीच्या सदस्यांमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसमध्ये धोरणात्मक आणि नेत्यांच्या भूमिकांबद्दल मतभेद होते, जे वारंवार दिसून आलं. एवढंच काय तर प्रचार सभेदरम्यान किंवा कार्यक्रमात मविआचे नेते सोबत दिसत असले तरी त्यांच्यात सामंजस्य दिसून येत नव्हतं. एकमेकांविरोधात केलेल्या टीका टिप्पण्यांतूनही पक्षांतर्गत एकी दिसून आली नाही. त्यात मग सांगली मतदारसंघात जयश्री पाटील यांनी केलेली बंडखोरी असेल किंवा मग सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या नेत्या खासदार प्रणिती शिंदे यांनी महाविकास आघाडीतून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील यांच्याऐवजी अपक्ष उमेदवाराला दिलेला पाठिंबा असेल, त्यामुळेही आघाडीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आले आणि हे मतदारांना आवडलं नाही असं बोललं जातं. महाविकास आघाडीचं जागा वाटप होताना काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील मतभेद समोर आलेले होते. त्यावेळी जागा वाटपावरून शेवटपर्यंत महाविकास आघाडीत गोंधळ दिसत होता, जो जनतेच्या नजरेतूनही सुटला नाही आणि त्याचा परिणाम निकालात दिसून आला. तसंच मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असावा यावरूनही बराच वाद होताना पाहायला मिळाला आणि अगदी शेवटपर्यंत त्यात एक वाक्यता दिसून आली नाही. लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसचा विश्वास हवेत होता, त्यामुळे विधानसभेच्या विजयासाठी एकत्रित प्रयत्न करण्याऐवजी मीपणावर जास्त जोर देण्यात आला. ठाकरेंच्या शिवसेनेने तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडणुकीपूर्वी जाहीर करावा अशी मागणी केली, मात्र sharad pawar आणि काँग्रेसनं त्याला नकार दिला. काँग्रेसकडून जास्त संख्याबळ असलेल्या पक्षाचा उमेदवार मुख्यमंत्री होईल अशी भूमिका घेण्यात आली. एवढंच नाही तर मंडळी, महाविकास आघाडीमध्ये अगदी सुरुवातीपासून एकमेकांना सहाय्य करू ही भूमिका फार कमी बघायला मिळाली. प्रचारातही ते दिसून आलं नाही. या व्यतिरिक्त sharad पवारांचं वाढतं वय आणि भविष्यात त्यांचं नेतृत्व कायम राहील का हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्नही एक मोठं कारण आहे. दुसरा मुद्दा म्हणजे लोकसभेच्या निकालातून महाविकास आघाडीच्या नेत्यांना आलेला अति आत्मविश्वास. राज्यात महाविकास आघाडीला मिळालेल्या अपयशाबद्दल राजकीय जाणकारांना विचारलं असता त्यांच्या मते महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना त्यांचा अति आत्मविश्वास नडल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. लोकसभेत राज्यभरात महाविकास आघाडीला भरघोस यश मिळालं. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी विजय संपादन केला. त्यानंतर लोकसभेप्रमाणे आपल्याला विधानसभेलाही तितकंच यश मिळणार किंवा आपणच जिंकणार या अतिउत्साहामुळे विधानसभेच्या एकूण नियोजनाकडे पुरेसं लक्ष देण्यात महाविकास आघाडी मागं पडली. ग्राउंडवर लोक आपल्या बाजूने आहेत असा त्यांचा समज झाला. मतदारांना त्यांनी गृहीत धरलं. महायुतीप्रमाणे ग्राउंड, सोशल मीडिया, जाती धर्मांचं ध्रुवीकरण, नेते कार्यकर्त्यांची मोर्चेबांधणी आणि संघटन, लाभार्थी योजनांचा गवगवा या अशा सर्वच पातळीवर आघाडी घेण्यात, निवडणूक प्रचारात महाराष्ट्राच्या विकासासाठी भविष्यातील योजना मांडण्यात आणि जनतेचा विश्वास जिंकण्यातही कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडल्याचं काही सर्वेमधून समोर आलंय आणि त्यामुळेच महाविकास आघाडीला हवं तसं यश मिळवता आलं नाही.
तिसरं कारण म्हणजे लोकसभेला जो जरांगे फॅक्टर महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडला होता तो विधानसभेला ढिला पडला. जरांगे पाटलांनी न लढण्याची घेतलेली नमती भूमिका यामुळे मराठा समाज विभागला गेला आणि त्यांनी महायुतीला पाठिंबा दर्शवला. महाविकास आघाडी मराठा समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावर विश्वासार्हता देण्यात कमी पडली. परिणामी मराठा समाज त्यांच्यापासून तुटला आणि विशेष म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षामुळे एकवटलेल्या ओबीसी समाजानं महायुतीला एक गट्टा मतदान केलं. त्यानंतर दुसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मतदानाच्या दृष्टीनं समोर आणलेलं फतवा प्रकरण सुद्धा काही अंशी गेम चेंजर ठरलं असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे बहुसंख्य मराठा समाज सुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपच्या पाठी उभा राहिला. अजून एक लक्षणीय बाब म्हणजे मनसे, वंचित आणि परिवर्तन महाशक्ती यांनी मिळून जे मतविभाजन केलं त्याचाही मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीला तोटा झाला. त्यानंतर चौथा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजना. महायुती सरकारनं मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यात राबवलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी प्रचंड लोकप्रिय ठरली. म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अर्ज भरणाऱ्या कोट्यवधी महिलांना किमान साडेसात हजार रुपये बँक खात्यावर जमा करण्यात आले. निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच भाऊबीज म्हणून महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले. एक महिना अगोदरच पैसे जमा करण्यात आल्यानं महायुती सरकारला महिला मतदारांचा विश्वास जिंकता आला. याचप्रमाणे राज्य सरकारनं विविध योजनांमधून लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा केले. ते बघून महाविकास आघाडीनेही त्या योजनेच्या रकमेत वाढ केली. यावरून महायुती आणि महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात फारसा फरक दिसून आला नाही. काँग्रेसनं सुरुवातीला लाडकी बहीण योजनेवर टीका केली, मात्र जाहीरनाम्यात महाविकास आघाडीनं लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे काँग्रेसची द्विधावस्था दिसून आली. खुद्द शरद पवारांनी त्याबद्दल आपलं मत व्यक्त करून लाडकी बहीण योजना का आणि कशी इम्पॅक्टफुल ठरली त्याबद्दल सांगितलं. तसंच महायुतीकडून असा अपप्रचार करण्यात आला की महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतरही योजना बंद होणार, त्यामुळे महिलांनी झाडून महायुतीला समर्थन दर्शवलं, त्याचा फटका आम्हाला बसला असं sharad pawar म्हणाले. आता पाचवा मुद्दा म्हणजे महायुतीनं लोकसभेतील चुकांची पुनरावृत्ती टाळली. लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी sharad pawar यांना भटकती आत्मा म्हटल्यानं त्यावेळी त्यांच्याबाबत सहानुभूतीची लाट निर्माण झाली होती. ती चूक मात्र यावेळी महायुतीने टाळली. विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी घेतलेल्या सभांमध्ये शरद पवारांचा नामोल्लेख टाळला आणि अधिकाधिक विकास कामांवर, योजनांवर भर दिला. या व्यतिरिक्त लोकसभा निवडणुकीत जर भाजपला बहुमत मिळालं तर संविधानात बदल होईल असा विरोधकांकडून प्रचार करण्यात आला होता. मात्र ते फक्त फेक नॅरेटिव्ह होतं असं महायुतीने यावेळी त्यांच्या प्रचारातून जनतेच्या मनावर बिंबवलं. बदलापूर येथील शाळकरी मुलींवर अत्याचार प्रकरणी लोकांमध्ये बराच राग होता, त्याचा देखील महायुतीने बंदोबस्त केला. त्या प्रकरणात आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमधून लोकांमध्ये पॉझिटिव्ह मेसेज पाठवला.
ज्याचाही कुठेतरी बराच फायदा या निकालाच्या माध्यमातून महायुतीला झाला आणि तेच महाविकास आघाडीच्या बाबतीत उलटं झालं. या व्यतिरिक्त जरांगे फॅक्टरलाही विसरून चालणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपा विरोधात मतदान करण्याचं आवाहन केलं होतं, मात्र त्यांनी विधानसभा निवडणुकीत जाहीर केल्याप्रमाणे उमेदवार दिले नाहीत. उलट नाव न घेता मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवारांना पाडण्याचं आवाहन केलं. असं असलं तरी त्याचा महायुतीच्या उमेदवारांवर विशेषतः मराठवाड्यातील सेहेचाळीस विधानसभा मतदारसंघांवर परिणाम झाला नसून महायुती मराठा समुदायाच्या मतांचं विभाजन टाळण्यात यशस्वी झाल्याचं निवडणुकीच्या निकालावरून दिसून आलं. मंडळी, ही आणि अशी बरीच कारणं आहेत जी महाविकास आघाडीला मागे खेचण्यात कारणीभूत ठरलीत असं राजकीय जाणकार सांगतात. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय, ही कारणं सोडल्यास आणखी कोणती कारणं महाविकास आघाडीच्या विरोधात गेली त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.